मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण ऐकूया या व्हिडिओच्या माध्यमाने दसऱ्याला शस्त्रपूजन कसे केले जाते, दसऱ्याला काय करतात, दसरा का साजरा केला जातो आणि दसऱ्याची कथा. तर दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजन कसे केले जाते? तर दसरा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. तर दसऱ्याच्या दिवशी सोने नाणे खरेदी करता, या दिवशी आपट्याची पानं वाटतात. जर आपण असे केले तर आपल्यावर महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते. दसरा हा सण प्रभू श्रीरामाने रावणाचा वध केला होता आणि त्यांच्या जीतमुळे ते जिंकून आले होते, विजयाची प्राप्ती झाली होती प्रभू श्रीरामाला, त्यामुळे हा दसरा हा सण साजरा केला जातो. तर दसऱ्याला शस्त्रपूजनसुद्धा केले जाते. दसऱ्याच्या दिवशी शस्त्रांची पूजा करण्याची परंपरा शतकानुशतके जुनी आहे. अश्विन शुक्ल पक्ष दशमीला शस्त्रांची पूजा केली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा देवीची पूजा केल्यानंतर दसऱ्याचा सण साजरा केला जातो. विजयादशमीला दुर्गा मातेची पूजा केली जाते. तर दसऱ्याच्या दिवशी काय महत्त्व आहे? तर दुर्गा देवी सिंहावर सवार झालेली असो किंवा देवी अंबा वाघावर स्वार होऊन असो, संदेश सुसंगत करण्यासाठी हस्तक्षेप करावा लागला, जे वाईटांवर धार्मिकतेच्या विजयांचे प्रतीक आहे. लाखो लोक दहा दिवस हा सण साजरा करतात, म्हणून या दसऱ्याचे एवढे महत्त्व आहे. तर दसरा हा सण दहा दिवस का सा दसऱ्याला दहावा दिवस का साजरा केला तो? भगवान राम आणि रावणाची कथा, तिची सुटका करण्यासाठी भगवान रामाने आपला भाऊ लक्ष्मण आणि भक्त हनुमान यांच्यासह रावणाशी युद्ध केले होते. अनेक दिवस चाललेल्या भयंकर युद्धानंतर भगवान रामाने शेवटी दहाव्या दिवशी रावणाचा पराभव केला, जो दसरा म्हणून साजरा केला जातो. म्हणून दसऱ्याला एवढं महत्त्व दिलं गेलेलं आहे. तर दसऱ्याला दसरा आणि नवरात्र एकच आहे का? तर दसरा, ज्याला विजयादशमी असेही म्हणतात, नवरात्रीच्या समाप्तीच्या जे समाप्तीची चिन्हे आहेत. तर हिंदू कॅलेंडर महिन्याच्या अश्विनच्या दहाव्या दिवशी दसरा हा सण साजरा केला जातो. तर आता आपण विजयादशमीची व्रतकथा ऐकूया. दुर्गासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने खडतर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले आणि आणि आप आणि आपणाला त्रैलोक्याचे राज्य मिळवावे असा वर मिळवला. तसेच पुरुषांच्या हातून तुला मृत्यू येणार नाही असाही वर मिळाला होता. दुर्गासुराने इंद्राविरुद्ध युद्ध पुकारले. शुक्राचार्य दुर्गासुराचा गुरु होता. तो संजीवनी विद्येच्या जोरावर मेलेल्या राक्षसांना पुन्हा जिवंत करी. दुर्गासुराने बृहस्पतीला कैद करून पाताळात स्थानबद्ध करून ठेवले. इंद्राचा दुर्गासुराने पराभव केला आणि ब्रह्मा, विष्णू, महेश यांना जिंकण्यासाठी तो धावून गेला. दुर्गासुराला पुरुषाच्या हातून मरण नाही, म्हणून ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी त्याला मारण्यासाठी पार्वतीची योजना केली. पार्वती विजया नाव धारण करून शस्त्राशस्त्रांनी सज्ज झाली.
महायक्षिणी, मोहमाया, चामुंडा इत्यादी छप्पन्न कोटी स्त्रियांचे सैन्य तिने उभारले. असेलिमा, दुर्धर, दुर्मुख, बिडाल यांच्यासारख्या अतिबलाढ्य राक्षसांना विजयादेवीने ठार मारले. त्यामुळे तालजंग राक्षस संतापला आणि त्याने विजयादेवीवर प्रचंड पर्वत फेकला. देवीने आपल्या शस्त्राने पर्वताचे तुकडे केले. घनघोर लढाई करून तिने दुर्गासुराचा वध केला आणि विजय मिळवला. नऊ दिवस हे युद्ध चाललेले होते. दहाव्या दिवशी विजय मिळाल्याने विजयादेवीच्या स्मरणार्थ या दिवसाला विजयादशमी हे नाव मिळाले. शौर्य, विजय, संपत्ती आणि विद्या देणारा असा हा महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी शमी पूजन, अश्मतक, आपट्याच्या वृक्षाचे पूजन विजयादशमीला विजयाद विजयादशमीला करण्याची प्रथा आहे. शमी पूजन अत्यंत महत्त्वाचे आहे. पूर्वीच्या काळी पैठण नगरात देवदूत नावाचा एक ब्राह्मण होता. त्याला कोत्स नावाचा एक पुत्र होता. त्याने आपल्या पुत्राला भडोच शहरी वरंतुत आणि ऋषीकडे विद्यार्जन करण्यासाठी पाठवले. ऋषीकडून राहून कोत्स विद्यार्जन करू लागला. विद्यार्जन पूर्ण होताच आपल्या गुरुने आपल्याकडून गुरुदक्षिणा घ्यावी अशी कौत्साची फार इच्छा होती. कौत्साने फारच आग्रह केल्यामुळे वरतंतु ऋषी त्याला म्हणाले, तुझा एवढा आग्रह आहे तर तुला शिकवलेल्या प्रत्येक विद्येबद्दल एक कोटी याप्रमाणे चौदा कोटी सुवर्णमुद्रा त्या देखील एकाच व्यक्तीकडून तीन दिवसात मला आणून दे. एकाच व्यक्तीकडून तीन दिवसात एवढे द्रव्य मिळवणे फारच कठीण होते. मग त्या काळी राजा रघुराजाला हा अयोध्याचा राजा मोठा उदार आणि शिक्षकांना आश्रय देणारा होता. तर कोत्स अयोध्याला रघुराजाकडे गेला. रघुराजाजवळ एवढे द्रव्य नव्हते. एवढ्या सुवर्णमुद्रा तीन दिवसात र देण्याचे रघुराजाने कोत्साला आश्वासन दिले आणि त्याने इंद्राबरोबर लढाई करण्याची तयारी केली. इंद्राला ही गोष्ट समजताच त्याने अयोध्या नगराबाहेर शम्मीच्या आणि आपट्याच्या वृक्षावर कुबेराकडून सुवर्णमुद्राचा वर्षाव करवला. रघुराजाने चौदा कोटी सुवर्णमुद्रा कौत्साला गुरुदक्षिणा म्हणून वरतंतू या त्यांच्या गुरुला अर्पण करण्यास दिल्या. उरलेल्या सुवर्णमुद्राच्या शम्मीच्या आणि आपट्याच्या वृक्षाखाली ढीग करून लोकांना त्या घेऊन जाण्यास सांगितलं. लोकांनी सीमेबाहेर असलेल्या त्या वृक्षाची पूजा केली, यथेच्छ सोने लुटले आणि एकमेकांना देऊन आनंद व्यक्त केला. हा दिवस विजयादशमीचा होता. त्यावेळेपासून शम्मीची व अश्मंतक आपट्याच्या वृक्षाची पूजा करून सुवर्णमुद्रा म्हणून आपट्याची पाने लुटण्याची चाल परंपरा आली आहे. कथा वाचून झाल्यावर मग आपण ह्या महिषासूर चा मन मंत्र बोलूया. झाल्यावर आपण महिषासूर निर्णांशी भक्तांना सुखदे नमः, रक्तबीज वदे देवी चंडमुंड विनाशिनी नमः, शुंभ निशुंभस्य धूम्राक्ष मर्दनी नमः, सर्व शत्रू विनाशानी सर्व सौभाग्यदायिने नमः, देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परमसुखम रूपम देही जयं देही यशो देही द्विषो देही उदयस्तु उदयस्तु अंबाबाईचा उदयस्तु उदयस्तु. तर अशी ही विजयादशमीची कथा होती, ती मी तुम्हाला सांगितली. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला ही विजयादशमीची कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर तर मित्रांनो, Shalini Bhakti Sagar ते पण माझंच चॅनल आहे, त्या चॅनलला बी सबस्क्राईब करा. जय माता दी, जय श्री महाकाल. विजयादशमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
जय श्री महाकाल.